आमचे मुख्यमंत्री म्हणतात पाण्याची चोरी होतच नाही, गळती होते म्हणे. चोरी आणि गळती मग मला काही फरकच कळत नाही. मग गळती होते तर मग ते बंद करा ना. खरं तर ती गळती नाहीच आहे, नाहीच आहे. कुठं जातं पाणी? तुम्हाला दहा दहा बारा बारा वर्ष तुमचं पाणी कुठं जातं कळत नाही का?
शंभर टक्के इथे जे काय आपलं प्रतिनिधित्व प्र प्रतिनिधित्व करतात सिनियर लेवलवर, खासदार असेल, आमदार असेल, ते सगळे पन्नास टक्के सुद्धा त्यांनी डिलिव्हर केलेलं नाही.
मूलभूत प्रश्न आहे आमचा, जो पाण्याचा प्रश्न आहे, म्हणजे अजून सुद्धा टँकर आम्हाला येत आहेत, लागत आहेत. दर महिन्याला साधारण तीनशे दहा ते तीनशे चाळीस पर्यंत इतके टँकर लागतात.
कोंबडी सोन्याची सोसायटी, तर तिला तुम्ही मारणार का? पूर्ण मारण्यापर्यंत आलेले आहेत आता. फक्त ओरबडायचा टॅक्स, किती टॅक्स लावणार तुम्ही? जे विकास सोकॉल विकास म्हणतोय याला जरा मानवी स्वरूप मिळेल का?
मग काय ना काय आता टँकरचा प्रॉब्लेम होता, टँकर लॉबी कसं कसं आम्ही नवीन लाईन ऍप्लिकेशन दिले तरी पण आम्हाला टँकर दोन तीन दिवसामध्ये लागतच आहे.
आमदार हा उदार चरिताणाम तू वसुधैव कुटुंबकम अशा पद्धतीने विचार करणारा असावा.